नमस्कार मित्रांनो, आपण पाळीव ससे पालन करतो. तुम्हाला मी आता दाखवणार आहे माझ्याकडचे ससे कोणत्या कोणत्या जातीचे आहेत. तर चला पुढे. नमस्कार मित्रांनो, आपण पाळीव ससे पालन करतो. तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्याकडे कोणत्या कोणत्या जातीचे ससे आहेत ते. बघा, ही आहे जात, ही आहे जात डच, ब्लॅक आणि व्हाईट मिक्स आहे. ही न्यूझीलंड व्हाईट व ब्लॅक जायंट यापासून क्रॉस झालेली ब्रीड आहे डच. हिची पिल्ले बघू शकता तुम्ही, आईवरच गेले. आपण हे भांडं लावलं आहे ना, ते ड्रिंकर आहे पाण्याचं. ह्याच्यामध्ये पाण्याची जेवढं तिला लागेल तेवढं ती पाणी पिते. वेस्ट काय आपलं पाणी जात नाही, त्यासाठी ठेवलं आहे. काय मेडिसिन द्यायचं असेल पाण्यातून तर आपण ह्यातून देऊ शकतो आपण. बघा, ही आहे सोबी चिंचिल आहे. ही पूर्ण अशी राखाडी आहे. बघू शकता डोळे बघा किती काळे आहेत तिचे. त्याच्या बाजूला आहे हा नर आहे डच जातीचा, ब्लॅक अँड व्हाईट. इकडे बघू शकताय, इकडे न्यूझीलंड व्हाईट जातीची मादी आहे व तिची पिल्ले बघू शकताय. माझ्या पिल्लांना वीस दिवस झाले. बघा कशी ॲक्टिव्ह पिल्लं. इकडे दाखवतो तुम्हाला. ही आहे ग्रे जायंट. ही काय गावठी असं नाही आहे. आता रंग जरी लाल असला तरी हा काय गावठी नाही. हिची पण हिने पण पिल्लं दिले, तीन दिवस झालेत. दिसले का मित्रांनो पिल्लं? बघा खाली आहे न्यूझीलंड व्हाईट.
म्हणजे सध्या या माझ्या गाभण आहे सध्या. बघा हे हे पण पिल्लं आपल्याकडे. ही आहे ब्राऊन डच. ही ब्राऊन आणि व्हाईट मिक्स आहे. हिने काही दिवसाची पिल्लं दिले. इकडं आहे सोवी चिंचिला. आता हिने पिल्लं दिलेत ना, ही पिल्लं आपली एक वीस एक दिवसात पिल्लं झाले.
आणि हा जो मी पिंजरा बनवला ना मित्रांनो, तो आपण आपल्या घरगुती पद्धतीने बनवला आहे. याच्यामध्ये आपण काय जास्त हे नाही केलं, कमी खर्चामध्ये केलेलं आहे आपलं बजेट आहे. आणि माझ्याकडे सुरुवातीला दोनच ससे होते. त्या दोन सशासून मला मार्केटिंग तयार झाली माझी. मला थोडा मोबदलाही मिळतो यातून पिल्लाच्या सेलमधून. आणि हा जोडधंदा म्हणून एक चांगला व्यवसायही तुम्ही करू शकता भविष्यात. बघा मित्रांनो, इकडे पण आहे, इकडे आहे ब्लॅक जायंट. तुम्हाला दाखवतो मी. बघा, ही आहे न्यूझीलंड व्हाईट असणार आहे इथे. आणि इथे मादीने पिल्ला घातले. पिल्लं बघू शकता तुझे झोपले जातात. ही आहे न्यूझीलंड व्हाईट. बघा इकडे ग्रे जायंट जातीचा नर आहे. हो का, हा नर आहे ग्रे जायंट जातीचा. आणि माझं काय मोठा काय फार्म बिम काय नाही आहे. हे जे मी केलं आहे ना, ते माझी एक छोटी जागा होती, एक रूममध्ये केलं आहे मी हे.
बघू शकता मित्रांनो, बघा ही माझी छोटी सुरुवात आहे. बघा व्यवसाय करायला.